हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे वट पौर्णिमा. तर सगळ्या महिलांना माझ्याकडून वट पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर जर मला उशीरच झालेला माहिती आहे का तयार वगैरे व्हायला. मुलांची शाळा होती, त्यांचं आवरून वगैरे सगळं आता झालेलं आहे. आणि बघा, मी अशी मस्तपैकी रेडी झालेली आहे. आणि इकडं आपलं बाथरूमचं काम चालू आहे ना, त्याच्या स्टाईल्स येऊन पडल्यात, पण कधी होणार आहे काही माहिती नाही. तर बघा, अशी मस्त कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, मी अशा प्रकारच्या नाही का माझ्याकडे, हे बघा, माझ्याकडे अशा कलरच्या दोन साड्या आहेत. साड्या चॉईस करायला 2 तास गेले. हे बघा, अशा ग्रीन कलरच्या माझ्याकडे दोन साड्या आहेत. मग म्हटलं हीच खूप दिवस झालं नाही घातली होती, तर म्हटलं चला हीच घालूया. तर कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला तर मी आता जाते वट पौर्णिमेला तर पूजा करायला. तर माझं प्लेट पण तयार झालेलं आहे. आणि बघा, माझी मेहंदीचा पण कलर कसा मस्त मस्त आलेला आहे. हे बघा, मस्त आलाय ना. तर चला, आणि मी ताट तयार केले. हां, आणि तुम्हाला एक माझ्या सिगरेट <laughs> नाही आहे, तर माझ्या मिस्टरांनी जे झाड लावलं आहे ना, मी तिकडेच पूजा करायला जाणार आपल्या मंदिरापाशी. तर चला जाऊया. मी पहिलं तुम्हाला दाखवते माझं प्लेट आणि मग जाऊया पूजा करायला. हे बघा, इकडे असं माझं मस्त मस्त असं ताट तयार झालेलं आहे. आता फक्त पाणी घ्यायचं आहे आणि चला जाऊया मग पूजा करायला. हे बघा, माझ्या आहोनी हे वालं झाड लावले बरं का आमच्या मंदिरापाशी. हे बघा, इकडे आमचं मंदिर आहे आणि हे पिंपळाचं आणि हे दोन्ही झाडं बाजूबाजूला माझ्या मिस्टरांनी लावले बघा. <laughs> कसं मस्त बायकांनी पूजा केल्यात. आता मीच राहिले. बघा, इकडे ताट आहे माझं. हे बघा, बायका येत आहेत. तर चला मी पूजा करून घेते. कसं आहे बघा झाड, पूर्ण दाखवत्या. हे बघा, असं मस्तपैकी आमच्या आहोनी लावले बरं का. मी दुसरीकडे नाही जात, आहोनी लावले तर एवढं कशाला जायचंय. ए थांब रे बाळा, पूजा करून घेऊ दे मग कर. हा येतो, हा जमेल जमेल, थोडस हे करून जायला लागेल पण जमेल जमेल. तर बघा, ते म्हणतात ते भिंत आहे ना, पुढच्या वर्षी काढायला लावणार आहे. थोडस भिंत पुढच्या वर्षी तोडायची आहे, ह्या वर्षी ऍडजस्ट. हा मग आता नाही का
तिकडे पण खूप गर्दी.
गर्दी असते हा ना. हे तर चला मी घेते आता पूजा करून.
काकू.
अगं, त्यात आटकून बसशील बघ अशा बाई तू.
नाही अडकणार हो. त्यांना आधीच भीती वाटायला लागली.
थांबा, त्याचा व्हिडिओ बनवायला लागला.
बाबा, लक्ष ठेव, लक्ष देखो.
तुमचं होतं का? थांब, वाटलं तर घे.
झाली बघा एकदाची पूजा. जिकडे बघल तिकडे रील्सचाच जमाना आहे. <laughs> नवऱ्याचं कमी आणि रील्सचा जमाना आहे. तर बघा, अशी मस्त आमची पूजा झालेली आहे. चलो, चलते हे घर पे. बघा, पूजा करून आले घरी आणि मला मिस्टरांनी हे बघा इकडे रोज आणि गजरा आणलेला. मला लक्षातच नाही लावायचं, माहिती आहे का? तर गजरा हे बघा इकडे गजरा तर लावायचं मला लक्षातच नाही. आता मी एवढा ओरडा खाणार आहे, काय सांगू तुम्हाला. तर चला, मी आता <laughs> पूजा झाल्यावर लावते. काय करायचं आता विसरल्यावर. बघा, विसरल्या विसर. बघा ना, बायकांनी कशा कुंकू लावलं. तर चला, आता मस्त <laughs> पूजा झाल्यावर गजरा मारते आहे ना. आता काय करणार, मी विसरले आहो. तर असा मस्त गजरा मारते. हे बघा, छान. आणि केस मोकळे सोडलेत ना, तर छान पण नसता वाटलं आहे ना. तर चला, आता एवढी भूक लागली. उपवास मी पूजा करूचपर्यंतच उपवास पकडते, त्याच्या बाद नाही. तर मग आता मस्त उपवास. आज काय शेंगदाण्याच्या रात्री तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की शेंगदाण्याच्या पोळ्या, कालचं सारण आहे. मी तेच बनवले, दुसरं काय नाही बनवणार. तर कालच आम्ही पुरणपोळ्या खाल्लेलो आहे करून. तर चलो, मी करते काय जेवण. तर चला जेवूया. बघा, माझ्या जेवणात आता उपवास सोडायला काय काय आहे. तर इकडे आहे राईस, इकडे आहे आमटी कटाची आणि हे बघा इकडे मस्त असा बटाटा आणि हा शेंगदाण्याची पोळी. तर बाबा, एवढी एकच बस झाली मला, नाही का? मी लय गोड खाते कालपासून. तर बघा, असा मस्त आहे बेत आजचा. तर चलो अभी हे बघा, अशी मला गोल गोल रोल करून आवडते शेंगदाण्याची पोळी खायला. तर मला असं दुधा वगैरे सोबत नाही आवडत, अशी आवडते अशी. तर चला, मी जेवते, नाही का? इधर फोन रखती रे बाबा, बहुत गर्मी हो ना. तर बघा, आता मस्त असं जेवण वगैरे झालंय. पोरं शाळेत गेले, सासूबाई देव करायला गेले सगळं, म्हणजे नाही का बद्रीनाथ, काशी वगैरे ते सगळे देव करून येणार आहेत. तर बघा, आता एवढं बोर झाले. मेरे पतिदेव भी काम पे गए हैं, तो मैं अकेली हूँ घर पे. तो अभी खाना खाया तो बहुत अच्छा लग रहा है.
अरे यार, हिंदीची येते मला अर्धी, काय माहिती, अर्धी मराठी ना अर्धी हिंदी होती, पण जाऊ द्या, तुम्हाला समजतं ना. तर चला, आजचा व्लॉग कसा वाटला पूजेचा वगैरे? आज काय एवढं स्पेशल दिवस होता, पण नटण्यामध्येच गेला. तरी पण बघा, मी नटले नाही जास्त आहे ना, साधं सिम्पलच आहे, फक्त साडी वेअर केलेली आहे. आणि एक साडी इकडे पडली बघा, ते बघा, हे वाली पण घालायची होती, पण ही अशीच पडली. अशा दोन सेमच आहेत, फक्त हे काटापदर आहे, हा शाल. हे बघा कसला हेवी आहे, बापरे, गरम होते खूप. तर चलो, आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणार राव, प्लीज प्लीज. <laughs> तर चलो, बाय.